नमस्कार मित्रांनो, माझ्याकडं लाखो पेशंट आलेले आहेत ज्यांचं इंद्रिय लहान आहे किंवा मधुमेहामुळे आलेली कमजोरी असते किंवा त्यांच्या नसा एकदम खूप कमजोर असतात किंवा इंद्रियाकडचा रक्तपुरवठा खूप कमी होऊन जातो, त्याच्यामुळे त्यांच्या इंद्रिया ताठरता येत नाही. असे भरपूर असंख्य पेशंट माझ्याकडे येतात आणि त्या रुग्णांसाठी मी माझ्याकडं त्यांना रिकमेंड करतो व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस. याच इन्स्ट्रुमेंटबद्दल आज मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ तुम्हाला सांगत आहे की याचे काय साईड इफेक्ट आहे, याचे काय बेनिफिट आहेत, काय आहेत, सगळं आपण माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक विषयावर सायंटिफिक माहिती देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, या इन्स्ट्रुमेंट जे आहे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस, याच्यामध्ये बघा एक चार्जर आहे. हे तुमच्या मोबाईलच्या चार्जरला लावायचं आणि हे जे पिन असते हे पिन इथं सेंटरला तुम्हाला दिसते, इथं लावायचे असते. त्यानंतर याचं एक रबर असतं, हे रबर तुम्ही इथं लावू पण शकता किंवा नाही लावलं तरी चालेल. आणि हे रबर लावलं तर तुम्हाला या रबराच्या आतमधून तुम्हाला लिंग काहीतरी लुब्रिकेशन लावून हे तुम्हाला इंद्रिय टाकावं लागतं. त्याच्यानंतर याच्याबरोबर तुम्हाला एक छोटीशी गाईड आहे, हे कसं वापरायचं काय वापरायचं ते एक आहे. आता मित्रांनो, हे वापरायचं कसं तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये 1 2 3 बटन आहे, तुम्ही लक्षात ठेवा. जे तुम्हाला पॉझिटिव्ह बटन दिसतं आहे, पहिले तुम्हाला इंद्रिय इन्सर्ट करायचं आहे. जसं आता इंद्रिय इन्सर्ट केलं आणि पोटाकडे तुम्हाला प्रेस करायचं आहे, हे पोटाकडे प्रेस करायचं आहे. त्याच्यानंतर हे पॉझिटिव्ह बटन आहे, एक वेळ ऑन करायचं. हा ब्ल्यू लाईट लागला तर चार्ज झालेला आहे, ब्ल्यू लाईट नाही लागला तर तुम्हाला चार्जिंग करावं लागेल. त्याच्यानंतर 1 आणि 2 म्हणजे 20 पर्यंत तुम्हाला हवा भरायची आहे. जसं तुमचं इंद्रियामध्ये तुम्हाला त्रास झाला, इंद्रिय याच्यामध्ये टाईट झालं आणि तुमचं इंद्रिय खूप टाईट झालं तर तुम्हाला जेव्हा त्रास होऊ लागतो तेव्हा हे निगेटिव्ह बटन तुम्हाला 2 वेळा अजून प्रेस करायचं आहे. म्हणजे आता तुम्ही जितकी हवा याच्यामध्ये भरली तेवढीच त्याच्या त्या व्हॅक्यूममध्ये तुम्ही ती हवा ठेवलेली आहे, त्याच्यामुळे तुमचं इंद्रिय याच्यामध्ये टाईट राहील. आता 10 मिनिटं सकाळी आणि 10 मिनिटं संध्याकाळी तुमचं इंद्रिय याच्यामध्ये टाईटच राहिलं पाहिजे. जर हवा अजून निघाली तर एखाद्या वेळेस तुम्ही अजून हवा भरू शकता, पण भरण्याची गरज पडत नाही. कारण की हे इन्स्ट्रुमेंट लावण्याच्या अगोदर तुम्हाला जे प्युबिक हेअर किंवा जांघेचे हेअर ज्याला आपण म्हणतो ते तुम्हाला काढणं अत्यंत गरजेचं असतं. कारण हेअर असतील तर हे इन्स्ट्रुमेंट लागणार नाही, ते व्हॅक्यूम पकडणार नाही. म्हणून हेअर काढून जर तुम्ही एक वेळ तुम्ही हे दोन्ही जर हवा भरली तर हे हवा निघत नाही, कारण की तुम्ही नंतर दोन्ही काढून टाकता. आणि 10 मिनिटं सकाळी आणि 10 मिनिटं संध्याकाळी याच्यामध्येच इंद्रियाला ताणून ठेवायचं आहे. आणि त्या ताणून ठेवल्यामुळं तिकडचा रक्तपुरवठा वाढतो, तिकडच्या रक्तवाहिन्या मोठ्या होतात आणि तिकडचं नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढतं. आणि ज्या लोकांना भीती असते आपलं लिंग टाईट होतं का नाही होत किंवा करण्याच्या अगोदर भीती असते <clears throat> त्यांनी जे संबंध करण्याच्या अगोदर पण हे वापरलं तरी 60 to 70% हे मशीन काम करतं टाईट करण्याचं आणि 30% आपले हार्मोन्स आणि आपली बॉडी काम करू शकते किंवा आपल्या रक्तवाहिन्या काम करू शकतात. म्हणून मित्रांनो, हे इन्स्ट्रुमेंट खूपच महत्त्वाचं आहे आणि खूप चांगलं आहे. पण याच्यामध्ये खूप तकलादू मशीन असेच दिसणाऱ्या मशीन असतात, पण तकलादू असतात, त्या जास्त चालणार नाहीत, ते आवाज पण करतात. हे आवाज पण करत नाही. मी जसं आता चालू करून दाखवतो तुम्हाला, बघा आवाज पण येणार नाही, बरोबर आहे, कारण की हे एकदम सुपेरियर क्वालिटीची एक्सपोर्ट क्वालिटीची मशीन आहे. जर तुम्हाला ही पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे किंवा माझ्या ऑनलाईनला पण अवेलेबल आहे. जर तुम्हाला मागवायची असेल तर तुम्ही दिले स्क्रीनवर दिलेल्या फोनवर केव्हाही फोन करा, हे तुम्हाला घर बसल्या उपलब्ध होऊ शकते. आणि पूर्ण व्हिडिओ कसा वापरायचा, हे मशीन कशी वापरायची, त्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कल्पना दिलेली आहे. 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी रोज वापरणं गरजेचं आहे. ते पण 6 महिने वापरलं तरच तुम्हाला रिझल्ट बेनिफिट चांगले दिसते. जास्त गॅप पाडू नका. याच्यानंतर हे इन्स्ट्रुमेंट वापरल्यानंतर अल्फाजेनसारखे जे ऑइल, आयुर्वेदिक ऑइल आहे, त्याचं 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी इंद्रियाची मसाज करणं याच्यानंतर तुम्हाला अत्यंत गरजेचे असते. हे जर इंद्रियाचं हे तेल नाही वापरलं तर याचे बेनिफिट कमी होतील. तेल आणि व्हॅक्युम थेरपी हे जर कॉम्बिनेशनमध्ये वापरलं तर याचे बेनिफिट तुम्हाला खूप चांगले होतील. इंद्रिय वाढीसाठी, लिंगामध्ये मजबूती आणण्यासाठी, इंद्रिय ताठरता आणण्यासाठी, नपुसकतेसाठी हे इन्स्ट्रुमेंट तुम्हाला वापरावंच लागेल मित्रांनो. पण इंद्रिय वाढीसाठी खूपच महत्त्वाचं आहे, पण हे तुम्हाला दोघांचं कॉम्बिनेशन वापरावंच लागेल. अजून काही तुम्हाला शंका कुशंका असतील तर दिलेल्या फोनवर विचारा किंवा माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा, माझ्या व्हिडिओ चॅनलला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.